गुन्हेगारांचा कर्दनकाळ, crime petrol news.
नमस्कार, आपण पाहताय क्राईम पेट्रोल न्यूज. पाहुयात महत्त्वाची बातमी. कोंढवा पोलीस ठाण्यातील एका पोलिसावर खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महाविद्यालयीन विद्यार्थ्याच्या बॅगेत हुक्का स्पॉट आढळल्यानंतर कारवाई करण्याच्या धमकीने या पोलीस कर्मचाऱ्याने अठ्ठावीस हजार रुपयांची खंडणी उकळली आहे. ही घटना बोपदेव घाटात घडली होती. पोलीस शिपाई विक्रम वडतिले आणि त्याचा साथीदार केदार जाधव या दोघांविरुद्ध कोंढवा पोलीस ठाण्यात खंडणीचा गुन्हा दाखल झाला आहे. या प्रकरणी अदनान रजा याने तक्रार दिली आहे. फिर्यादी हा त्याच्या दोन मित्रांसह बोपदेव घाटात गुरुवारी सकाळी फिरायला गेला होता. तेव्हा तेथे कोंढवा पोलीस ठाण्यात कार्यरत असलेला पोलीस शिपाई विक्रम आणि त्याचा मित्र केदार हे दोघे दाखल झाले. त्या दोघांनी फिर्यादी आणि त्याच्या मित्राची सॅक तपासली. यातील एका सॅकमध्ये हुक्क्याचे सामान सापडले. या प्रकरणी गुन्हा दाखल करून अटक करण्याची भीती दाखवत तीस हजाराची मागणी वडितले यांनी केली. मात्र तडजोडीअंती फिर्यादीच्या मित्राने केदार जाधव याच्या गुगल पेवर अठ्ठावीस हजार वर्ग केले. या प्रकरणी तक्रार दाखल होताच वडतिले याला निलंबित करण्यात आले आहे. या प्रकरणाचा तपास पोलीस निरीक्षक नवनाथ जाधव करीत आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या क्राईम पेट्रोल न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.